नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण iyatta navavi मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आता आपण समांतर रेषा गणित भाग 2 चे दुसरे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. या आधीचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर आज आपण या ठिकाणी saravsanch 2.2 बघणार आहोत. त्यातले प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे सरावसंच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला गणित सोडवायला अडचणी येणार नाहीत. ठीक आहे, तर बघूया saravsanch 2.2 मधलं पहिलं गणित काय आहे. आता प्रश्न लिहिलेला नाहीये मी बोर्डवरती, फक्त आकृती या ठिकाणी काढलेली आहे. ठीक आहे, तर प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर आकृती 2.18, 2.18 म्हणजे पुस्तकातलं आकृतीचं ते नाव आहे, नंबर दिलेला आहे. ही आकृती त्या ठिकाणी दिलेली आहे तुम्हाला. y बरोबर किती दिलेले आहेत बघा, 108 दिलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे y बरोबर किती दिलेला आहे, 108 दिलेला आहे. x बरोबर किती दिलेला आहे, कोन x किती दिलेला आहे या ठिकाणी, तर 71 अंश आपल्याला दिलेला आहे. आणि पुढे असं विचारलेलं आहे आपल्याला, तर रेषा M व रेषा N काय आहेत, समांतर होतील का आणि कारण लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता कोनांचा जर विचार केला तर हे दोन कुठले कोन आहेत आपले, तर आंतरकोनाची जोडी आहे. आता हे जर कोन तुम्हाला व्यवस्थित माहिती नसतील तर त्याचाही एक स्पेसिफिक व्हिडिओ आपण बनवलेला आहे आपल्या चॅनलवरती, त्याची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर ही आहे आपल्या आंतरकोनाची जोडी. आणि आंतरकोनाची जोडी ही काय असती, तर त्याचा गुणधर्म किंवा कसोटी काय असती, तर त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही किती असती, 180 अंश असती. म्हणून कोन x अधिक कोन y बरोबर 180 अंश, बरोबर. पण या ठिकाणी बघा कोन x किती दिलेला आहे, तर 71 अंश दिलेला आहे, अधिक 108 अंश दिलेला आहे आणि बरोबर 180 असणार आहे, बरोबर आहे. तर इथे बघा या जर दोघांची बेरीज केली तर इथे बघा 8 आणि 1 9 झाले, हे 7 आले आणि इथं 1 आले, म्हणजे 179 येतात आणि इकडं आहे आपलं 180 अंश. आता दोन्ही बाजू बरोबर आहेत का, तर नाही, बरोबर आहे. म्हणून कोन x अधिक कोन y हा काय नाहीये, तर 180 अंश नाहीये, म्हणजे या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश नाही. म्हणून काय असणार आहे, तर रेषा कुठली रेषा आहे, यम व रेषा एन समांतर नाहीत, कारण कशावरून नाहीये, तर आंतरकोनाच्या कसोटीवरून, आंतर कोनाच्या कसोटीवरून.
ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ओके, प्रश्न दुसरा या ठिकाणी दिलेला आहे. काय दिलेला आहे बघा, तर आकृती 2.19 मध्ये जर कोन ए बरोबर कोन बी दिलेले आहे, म्हणजे कोन ए बरोबर कोन बी हे आपल्याला काय झालेले आहे तर दिलेले आहे, किंवा पक्ष सुद्धा आपण या ठिकाणी म्हणू शकतो याला. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आपल्याला काय सांगितले तर सिद्ध करा की रेषा एल समांतर रेषा एम आहे. आता रेषा एल कुठली बघा, ही एल आहे, ही एम आहे आणि ही एन आहे, बरोबर आहे. तर आपल्याला सिद्ध काय करायचंय तर एल आणि एम ही रेषा एकमेकांना समांतर आहे हे सिद्ध करायचं आहे. त्यासाठी आपण काय घेतलं तर या ठिकाणी आपण एक कोन सी घेतलेला आहे, म्हणून इथे लिहू शकतो आपण आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे कोन सी घेतला. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, जर बी कोन आणि सी कोन यांचा जर विचार केला तर हे दोन काय आहेत आपले, तर पहिली तर गोष्ट बघा, ए कोन आणि सी कोन हे एकमेकांना काय आहेत तर एकरूप आहेत का, तर या ठिकाणी बघा कोन ए एकरूप कोन काय आहे या ठिकाणी सी आहे, बरोबर आहे. हे काय दिलेलं आहे आपल्याला तर विरुद्ध कोन आहेत. ठीक आहे, ते झाले विरुद्ध कोन. त्याच पद्धतीनं देताना पक्षात आपल्याला काय दिलेलं आहे तर कोन ए एकरूप कोन बी आपल्याला दिलेलं आहे, याला आपण पक्ष असं म्हणू शकतो. पक्ष म्हणजे ज्या दिलेल्या गोष्टी असतात त्या आपण काय करतो पक्षामध्ये लिहितो. ठीक आहे, ते हळूहळू तुम्हाला पुढे पुढे समजत जाईल. आता या ठिकाणी बघितलं तर ए बरोबर सी आहे पण ए बरोबर बी आहे, तर या ठिकाणी आपण काय करू शकतो तर कोन बी बरोबर कोन सी आलेला आहे, बरोबर आहे. आता बी आणि कोन सी हे दोन्ही जर एकरूप असतील तर या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो तर रेषा एल समांतर रेषा काय असणार आहेत आपली एम असणार आहे, बरोबर आहे. आणि कारण काय असणार आहे या ठिकाणी बघा, तर बी आणि सी हे संगत कोन असतात आणि ज्या वेळेला संगत कोनाची जोडी ही एकरूप असेल तर त्या दिलेल्या ज्या दोन रेषा आहेत त्या काय असतात तर परस्परांना समांतर असतात. आता हे जे प्रमेय आहेत ते तुम्हाला सोडवून हवे असतील तर तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावरतीही व्हिडिओ बनवूया. म्हणजे तिथं काय झालं आपलं तर संगत कोन कोनाच्या कसोटीवरून.
ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. आता प्रश्न क्रमांक 3 बघूया. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर आकृतीमध्ये जर कोन ए एकरूप कोन बी या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, पहिल्यांदा गोष्टी लिहून घेऊया. काय काय दिलेलं आहे बघा, कोन ए एकरूप कोन बी हे काय दिलेलं आहे, दिले आहे किंवा पक्ष असंही म्हणू शकतो. त्याच्यानंतर काय दिलेलं आहे बघा, कोन एक्स एकरूप कोन काय दिलेला आहे, वाय दिला आहे. हे सुद्धा काय आपल्याला म्हणजे प्रश्नात दिले आहे. ठीक आहे, आणि आपल्याला सिद्ध काय करायचंय तर रेषा एल आणि समांतर रेषा एन दाखवायची आहे. आता ही रेषा एल आहे, ही एम आहे आणि एन आहे. एल आणि एन ही रेषा समांतर आहे हे आपल्याला या ठिकाणी दाखवायचं आहे. आता हे कसं दाखवणार बघा, तर पहिली गोष्ट आपल्याला हे दोन कोन एकरूप दिलेले आहेत, बरोबर आहे. त्याच्यावरून काय होईल तर रेषा एल आणि रेषा एम या दोन्ही एकमेकांना समांतर होतील, बरोबर आहे. आता इथे बघा एम आणि एन रेषा घेतली आणि जर दिलेले कोन बघितले तर एक्स आणि वाय हे दोन कोन एकमेकांना काय आहेत आपले एकरूप दिलेले आहेत, बरोबर आहे. पण ही काय आहे आपली तर आंतरविक्रम कोनाची जोडी आहे आणि आंतरविक्रम कोनाच्या कसोटीनुसार ह्या दोन रेषा एकमेकांना समांतर होतील. आता बघा पहिली दुसरीला आणि दुसरी तिसरीला असेल तर पहिली तिसरीला सुद्धा काय असणार आहे, समांतर असणार आहे. तेच आपल्याला गणिती भाषेमध्ये लिहायचं आहे. म्हणजे काय लिहिणार आहे बघा पहिला, तर आपल्याला काय करायचंय तर कोन ए एकरूप कोन काय दिलेले आपल्याला बी दिलेला आहे आणि हे काय आहे आपली तर संगत कोन आहेत, बरोबर आहे. म्हणून रेषा एल समांतर रेषा एम म्हणजे हे दोन कोन एकरूप झाले संगत कोनाच्या कसोटीवरून ह्या रेषा काय झाल्या या ठिकाणी तर समांतर झालेल्या आहेत, बरोबर आहे. याचं कारण काय आहे तर संगत कोन कसोटी. ठीक आहे, याला नंबर 1 दिलं. त्याच पद्धतीनं दुसरं काय दिलं होतं आपल्याला तर कोन एक्स बरोबर कोन काय दिला होता, एकरूप कोन वाय दिला होता, बरोबर आहे. आता त्याच्यामुळे काय झालं आपलं तर हे जे दोन कोन आहेत ते काय आहेत आपले तर आंतर विक्रम कोन. ठीक आहे, आंतरविक्रम कोन हे काय दिलेले आहेत आपल्याला एकरूप दिलेले आहेत. म्हणजेच परत एकदा काय झालं बघा तर ही जर छेदिका घेतली एक्स आणि वाय एकरूप आले म्हणजेच एम आणि एन रेषा काय झाल्या एकमेकांना, रेषा एम समांतर रेषा काय असणार आहे इथं एन असणार आहे, बरोबर आहे. आणि याला नंबर 2 दिला आणि कारण असणार आहे याचं आंतर व्युत्क्रम कोनाच्या कसोटी किंवा कोनाची कसोटी असंही म्हणू शकता. ठीक आहे, आता इथं बघा हे झालं याचं कारण. आता 1 आणि 2 बघितलं तर एल एम ला समांतर आहे पण एम एन ला समांतर आहे, म्हणजेच काय झालं, रेषा एल एन ला समांतर असणार आहे. म्हणून 1 व 2 वरून काय असणार आहे, रेषा एल समांतर रेषा एन असणार आहे. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं तर सिद्ध करायचं होतं. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, आकृती 2.21 मध्ये, म्हणजे या आकृतीमध्ये जर किरण BA समांतर किरण DE दिलेला आहे, म्हणजे DE किरण आणि AB किरण, BA किरण जो आहे तो एकमेकांना काय आहे, समांतर आहे. म्हणजेच काय बघा, तर किरण DE समांतर किरण काय दिलेलं आहे या ठिकाणी, तर BA दिलेलं आहे. किरण असल्यामुळे त्याच पद्धतीने नावं या ठिकाणी लिहावी लागतात, कारण किरण म्हणजेच काय असणार आहे, इथं बिंदू आहे, इकडं रेषा आहे, त्यामुळे BA हा किरण असणार आहे, बरोबर आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर कोन C बरोबर किती दिलेला आहे, कोन C बरोबर 50 अंश दिलेला आहे, कोन D बरोबर 100 अंश दिलेला आहे आणि ABC चे माप आपल्याला काढायचे, म्हणजे कुठल्या कोनाचं काढायचंय, या कोनाचे माप जे आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचे आहे. ठीक आहे, पण त्यांनी एक हिंट दिलेली आहे, तर बिंदू C मधून रेषा AB ला समांतर रेषा काढा असं सांगितलेलं आहे. म्हणजे तिथं काय घेतलं बघा, तर या ठिकाणी या C बिंदूतून काय घेतली रेषा, कुठली काढायची आपल्याला, तर AB ला समांतर असणारी रेषा या ठिकाणी काढायची आहे. आपण या ठिकाणी बघा M आणि या ठिकाणी काय करू, N हे नाव देऊया. ठीक आहे, आता काय झालं बघा, जर समांतर रेषा काढली तर AB ला समांतर असणारी रेषा ही DE ला सुद्धा समांतर असणार आहे का, तर BA समांतर काय होतं आपलं DE होतं, म्हणजेच काय झालं MN सुद्धा त्याला समांतर असणार आहे. ठीक आहे, आता आपण रचना काय केली, तर MN ही रेषा काढलेली आहे, म्हणून बिंदू C मधून जाणारी रेषा MN काढली. ठीक आहे, म्हणून आपल्याला आधीच देताना काय दिलेलं आहे, तर किरण BA समांतर किरण या ठिकाणी काय दिलेलं आहे आपल्याला, DE दिलेलं आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीने आपल्याला काय सांगितलेलं आहे, किरण BA समांतर किरण काय असणार आहे या ठिकाणी बघा, जर AB ला समांतर कुठली आपल्याला काढलेली आपण तर MN काढलेली आहे, पण ही किरण आहे का? नाही, ही काय आहे आपली तर रेषा आहे, म्हणून रेषा MN ही किरण BA ला समांतर आहे, बरोबर. आता BA ला समांतर DE आहे आणि BA ला समांतर MN आहे, म्हणजेच काय झालं या ठिकाणी तर किरण DE समांतर रेषा काय असणार आहे आपली MN असणार आहे, बरोबर आहे. म्हणून आता बघा, जर DE आणि MN ही जर रेषा समांतर असेल आणि DC ही काय घेतली आपण, DC ही छेदिका घेतली किंवा आहे असं लिहिलं तर या ठिकाणी बघा इथला कोन आणि इथला हा पूर्ण कोन हा काय असणार आहे, एकमेकांना एकरूप असणार आहे, कारण हे काय आहेत आपले आंतरविक्रम कोन आहेत. ठीक आहे, म्हणून कोन कुठला आहे बघा आपला, तर कोन DEDC एकरूप कोन काय असणार आहे DCM असणार आहे, कारण काय असणार आहेत आपले व्युत्क्रम कोन नुसतं लिहू शकता किंवा आंतरव्युत्क्रम कोन सुद्धा लिहू शकता, व्युत्क्रम कोनाची जोडी, बरोबर आहे. म्हणून आता EDC किती दिलेला आहे आपल्याला, D कोन 100 दिलेला आहे, म्हणजे इथला पूर्ण कोन हा किती असणार आहे आपला, तर म्हणून कोन DCM बरोबर किती आले आपले 100 अंश आलेले आहेत. पण आता एक निरीक्षण केलं तर हा बघा हा पूर्ण कोन आहे, त्यामध्ये दोन कोन तयार होतात, एक तर हा आणि दुसरा हा. आता इथला कोन आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे, म्हणून काय झालं, म्हणून काय असणार आहे बघा, तर पूर्ण कोन कुठला आपला DCM, कोन DCM बरोबर, आपण थोडस छोटं करूया इथं, ठीक आहे. तर काय असणार आहे बघा इथं, तर DCB कोन DCB अधिक कोन BCM असणार आहे, बरोबर आहे. तर याच्यामुळे काय झालं बघा, आता DCM जो आत्ताच आपण काढला होता तो किती होता, 100 अंश होता, म्हणून इथं आले 100, बरोबर. DCB किती आहे दिलेला आहे, कोन C किती दिलेला आहे 50 दिलेला आहे, म्हणून इथं लिहिले 50 अधिक कोन BCM घेतला, ठीक आहे. त्यामुळे इथं बघा कोन BCM बरोबर हा 50 याला काय होता अधिक होता, तो इकडे आल्यानंतर काय झाला वजा झाला, म्हणून 100 वजा 50 म्हणजेच कोन BCM बरोबर किती आलेलं आहे या ठिकाणी 50 डिग्री आलेलं आहे, 50 अंश आलेलं आहे, ठीक आहे. म्हणजे इथला कोन सुद्धा किती आला आपला 50 अंश आला, बरोबर. आता बघा AB समांतर काय आहे या ठिकाणी MC किंवा MN घेऊ शकतो, म्हणून किरण BA समांतर रेषा MN व छेदिका काय घेतली आपण बघा इथं BC घेऊ. त्यामुळं काय झालं बघा, तर बी कोन आणि इथला सी कोन हे दोन काय झाले आपले आंतरकोनाची जोडी झाली आणि आंतरकोनाच्या जोड्यांची मापांची बेरीज ही किती असते, 180 अंश असते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि त्या जर येत नसतील तर तुम्ही अजून एकदा समांतर रेषा व छेदिका यांनी तयार केलेले जे कोन आहेत त्याचा व्हिडिओ एकदा परत एकदा बघून घ्या, जेणेकरून जे पाया पक्का असेल तर तुम्ही या सगळ्या पद्धतीची गणितं तुम्ही या ठिकाणी सोडवू शकता म्हणून. ठीक आहे, म्हणून कोन ABC अधिक BCM बरोबर 180 अंश. काय असणार इथं, आंतरकोनाची जोडी. ठीक आहे, किंवा कसोटी लिहिला तरीही चालेल. आता ABC आपल्याला काढायचे, म्हणून कोन ABC अधिक कोन BCM किती असणार आहे इथं, तर 50 अंश असणार आहे, बरोबर 180 अंश. म्हणून ABC बरोबर 180 वजा 50 झाले, म्हणजेच किती झाले बघा 0, 8 5 गेले 3 आणि इथं आले 1, म्हणून कोन ABC बरोबर 130 अंश आलेलं आहे. आणि हेच आपलं काय असणार आहे, फायनल उत्तर असणार आहे. ठीक आहे, काय केलं बघा परत एकदा, आपण MN ही रेषा काढली, त्याच्यानंतर AB ला ती समांतर आहे, त्याच्यानंतर बघा AB आणि DE या दोन्ही एकमेकांना समांतर असणाऱ्या रेषा आहेत, त्याच्यामुळे DE आणि MN ह्या दोन्ही एकमेकांना समांतर रेषा झाल्या आणि त्या दोन समांतर रेषा घेतल्या तर हा कोन आणि इथला पूर्ण हा कोन एकमेकांना एकरूप असणार आहे, कारण ते काय आहेत आपले, तर व्युत्क्रम कोन आहेत, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं जर आपण कोनाचा जर नियम वापरला तर ह्या दोघांची बेरीज ही काय आहे, ह्या पूर्ण कोनाच्या इतकी आहे, बरोबर आहे. म्हणून त्याच्याऐवजी आपण काय घेतलं तर BCM हा कोन आपण या ठिकाणी काढलेला आहे. ठीक आहे, BCM काढला. आता परत ही रेषा आणि ही रेषा समांतर आहे आणि ही जर छेदिका घेतली तर हे दोन आंतरकोन झाले आणि आंतरकोनाच्या कसोटीनुसार तर किंवा त्यांच्या नियमानुसार गेलो तर आपल्याला ABC बरोबर किती मिळालेले आहे, 130 मिळालेला आहे. ठीक आहे, हा होता आपला चौथा प्रश्न. आता जाऊया पाचव्या प्रश्नाकडे. पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय आणि पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर किरण AE समांतर किरण BD दिलेला आहे, AD आणि AE आणि BD, बरोबर आहे. म्हणून किरण AE समांतर किरण काय असणार आहे आपला, तर BD असणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं किरण AF हा कोन EAB चा व किरण BC हा कोन ABD चा दुभाजक आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, AF किरण AF हा कोन कुठला बघा तर EAB चा व किरण कुठला तर BC, किरण BC हा कोन कशाचा तर ABD चा कोन दुभाजक आहे. आता बघा कोन दुभाजकाच्या गुणधर्मावरून गेलो, आधी हे सांगूया आपण, त्याच्यानंतर काय सिद्ध करायचंय ते बघूया आपण. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा जर कोन आपण घेतला, कोन EAB घेतला, आता तर त्यातला कोन दुभाजक झाला म्हणजेच काय झाला तर AF हा काय आहे किरण आहे आणि त्यानं काय केलंय कोन दुभागलाय. दुभागला याचा अर्थ काय झाला, इकडं निम्मा आणि इकडं निम्मा, म्हणजे 60 अंश असेल तर इथला कोन 30 अंश असणार आहे आणि इथला कोन 30 अंशाचा असणार आहे. म्हणून या ठिकाणी एक्स आणि या ठिकाणी सुद्धा एक्स लिहिणार आहे, कारण हे दोन्ही कोन काय असतात एकमेकांना एकरूप असतात, बरोबर आहे. म्हणूनच बघा जर FAB हा जर कोन घेतला आपण, कोन FAB हा जर घेतला तर तो कशाच्या निम्मा असणार आहे तर कोन EAB च्या निम्मा असणार आहे, कोन EAB च्या निम्मा असणार आहे. ह्याला नंबर 1 द्या. त्याच पद्धतीनं आपण काय घेतलं तर ABC हा जर कोन घेतला ABC तर हा सुद्धा कोन कशाच्या निम्मा असणार आहे तर ABD च्या निम्मा असणार आहे, कारण BC हा त्याचा काय आहे कोन दुभाजक आहे, म्हणून इथं येणार आहे ABD number 2, बरोबर आहे. त्यामुळं आता बघा आपल्याला देताना काय दिलेलं आहे तर पुढे आपल्याला सिद्ध काय करायचंय बघा, तर सिद्ध करा की रेषा AF समांतर रेषा BC, म्हणजेच AF आणि BC या समांतर रेषा आहेत हे सिद्ध करायचं आहे. पण त्याआधी आपल्याला देताना काय दिलेलं आहे तर AE आणि BD या दोन समांतर रेषा आहेत, म्हणून किरण कुठला आहे तर AE समांतर किरण कुठला आहे आपला तर BD व छेदिका काय घेणार आहे बघा तर AB ही छेदिका आहे, रेषा AB ही छेदिका आहे. ठीक आहे, म्हणून आता जर बघा इथं जर आकृती काढली तर या ठिकाणी बघा अशी आकृती येते, बरोबर आहे. म्हणजे हे हा कोन आणि इथला कोन हे एकमेकांना काय असणार आहेत एकरूप असणार आहे. कारण बघा, कारण या दोन रेषा एकमेकांना समांतर आहेत आणि रेषा समांतर असतील तर त्यांनी तयार केलेले जे व्युत्क्रम कोन आहेत ते सुद्धा एकमेकांना काय असतात एकरूप असतात. म्हणून या ठिकाणी काय येणार आहे आपला तर EAB एकरूप कोन म्हणजेच बघा EAB इथपर्यंत ABD हा कोन, ABD हे कोन काय झाले? एकरूप झाले, बरोबर आहे. एकरूप म्हणजेच काय तर दोन्ही कोनांच्या माप ही काय असणार आहेत? समानच असणार आहेत. म्हणून कोन EAB बरोबर कोन ABD या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. आता आपण काय करूया, इथे बघा EAB चा निम्मा हा FAB असतो आणि ABD चा निम्मा हा ABC असतो. म्हणजेच परत एकदा आपल्याला कुठले कोन मिळतील, हा कोन आणि इथला कोन मिळेल. जर हे दोन कोन एकरूप आले तर व्युत्क्रम कोनाच्या कसोटीनुसार त्या दोन रेषा सुद्धा काय होतील? समांतर होतील, बरोबर आहे. म्हणून 1/2 ने गुणले, ठीक आहे, म्हणून 1/2 कोन EAB बरोबर 1/2 कोन ABD असणार आहे. ठीक आहे, पण 1 आणि 2 चा विचार केला तर 1/2 EAB म्हणजेच काय आपला, तर कोन FAB बरोबर कोन काय आपला ABC आहे. कारण काय येणार इथं 1 व 2 वरून. ठीक आहे, म्हणून कोन FAB एकरूप कोन ABC. म्हणून किरण कुठला किरण आहे बघा, AF एकरूप किरण काय असणार आहे या ठिकाणी, तर BC दिलेला आहे, म्हणजेच आपण सिद्ध केलेला आहे. म्हणजेच काय दिलं बघा, तर रेषा AF समांतर रेषा BC या ठिकाणी आपल्याला सिद्ध करायचं होतं आणि ते आपण सिद्ध केलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा पाचवा प्रश्न संपलेला आहे. आता जाऊया सहाव्या प्रश्नाकडे. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की याच्याशी निगडीत असणारे जे प्रमेय आहेत त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला हवं असेल तर नक्की मला कमेंट करा, आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवूया. ठीक आहे, आता आपण सहावा प्रश्न या ठिकाणी बघतोय आणि काय दिलेलं आहे बघा, तर रेषा AB व रेषा CD, AB आणि CD या दोन रेषा आहेत, त्यांना EF ही रेषा काय करते तर अनुक्रमे P आणि Q या बिंदूमध्ये छेदते. ठीक आहे, तर किरण PR व किरण QS हे समांतर किरण असून, म्हणजेच आपल्याला काय दिलेलं आहे बघा, PR आणि SQ किंवा QS हे काय आहेत आपले, तर समांतर आहेत, बरोबर आहेत का. म्हणजेच बघा रेषा काय आहे, PR समांतर रेषा QS आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, असून BPQ व PQC चे दुभाजक आहेत. म्हणजेच इथं बघा BPQ आणि PQC चे हे दोन काय आहेत, कोन दुभाजक आहेत. ठीक आहे, मगाच्या सारखंच गणित आहे. म्हणजेच इथं बघा काय झाले, तर कोन BPQ चा काय आहे किरण PR हा PR व कोन PQC चा काय असणार आहे QS हे कोन दुभाजक आहेत. ठीक आहे, म्हणून आता बघा जर इथला कोन घेतला, आता इथलाच का घेतला तर आपल्याला देताना काय दिलेलं आहे, QS आणि PR या ज्या दोन रेषा दिलेल्या आहेत त्या दोन्ही एकमेकांना समांतर आहेत, बरोबर आहे. म्हणजेच ही जी व्युत्क्रम कोनाची जोडी आहे ती एकरूप असणार आहे, बरोबर आहे. म्हणून आपण काय करूया, त्या जोडीवरून तयार केला तर कोन RPQ घेतला, कोन RPQ हा काय असणार आहे तर मोठा कोन कुठला BPQ चा हा काय कोन दुभाजक असल्यामुळे हे दोन काय असणार आहे हाफ हाफ असणार आहे, म्हणजेच ह्याचा तो काय असणार आहे निम्मा असणार आहे, कुठल्या कोनाच्या तर BPQ च्या. ठीक आहे, त्याच पद्धतीनं इथं बघा जर SQP घेतला, कोन SQP घेतला तर तो सुद्धा इथं बघा PQC च्या काय असणार आहे तर निम्मा असणार आहे, याला 1 याला 2 दिला. ठीक आहे, पण आता आपल्याला दिलेलं काय आहे तर आपल्याला PR आणि QS या समांतर रेषा दिलेल्या आहेत. काय असणार आहेत रेषा PR समांतर रेषा काय असणार आहे QS व छेदिका काय घेतली छेदिका आपण PQ घेतली, PQ आहे म्हणून. त्यामुळे आता काय झालं बघा तर कोन RPQ आणि SQP हे दोन आंतरव्युत्क्रम कोन झाले आणि ते काय असतात ज्यावेळेला रेषा समांतर असतात त्यावेळेला ते दोन कोन सुद्धा एकरूप असतात. म्हणून या ठिकाणी आपण काय लिहू शकतो, कोन RPQ एकरूप कोन SQP येणार आहे, बरोबर आहे. पण आता इथं बघा RPQ म्हणजेच काय आहे 1/2 BPQ आहे, म्हणून इथं लिहू शकतो किंवा आता एकरूपचं चिन्ह आहे ते काढून टाकूया, म्हणजे इथं काय झाले RPQ बरोबर कोन SQP झाला, बरोबर आहे. पण आता RPQ बरोबर किती आहे तर 1/2 BPQ आहे, म्हणून 1/2 कोन BPQ बरोबर 1/2 SQP बरोबर किती आहे तर 1/2 PCQ आहे. हे कशावरून तर 1 व 2 वरून, म्हणजे इथे नंबरिंग केलेलं आहे बघा 1 आणि 2, त्याच्यावरून आपण काय लिहिले हे दोन्ही लिहू शकतो. आता दोन्ही साईडला 1/2 आहे 1/2 आहे, म्हणजेच या ठिकाणी काय झालं तर कोन म्हणून कोन BPQ बरोबर कोन काय आला तर PCQ, म्हणजेच हा पूर्ण कोन आणि हा पूर्ण कोन या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच काय झालं तर कोन BPQ एकरूप कोन PCQ आलेला आहे. ठीक आहे, म्हणून कुठली रेषा AB समांतर रेषा काय असणार आहे आपली CD असणार आहे, AB आणि CD समांतर का तर इथल्या कोणाला एकरूप कोन इथला कोण आलेला आहे, बरोबर आहे. आणि कारण काय असणार आहे तर आंतरव्युत्क्रम कोनाच्या कसोटीवरून, आंतरव्युत्क्रम कोनाच्या कसोटीवरून.
ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.